मागील 2 महिन्यापासून राज्यात बीड जिल्हा चर्चेच्या केंद्रस्थानी आहे. संतोष देशमुख खून प्रकरणामुळे तर चांगलेच वादळ उठले असून पण आता बीड जिल्हा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. पण यावेळी एक चिंताजनक कारण समोर आले आहे. कुटुंबातील सदस्याला एड्सची लागण झाल्यामुळे संपूर्ण कुटुंबाला वाळीत टाकण्यात आले असून त्यामुळे खळबळ उडाली आहे. बीड जिल्ह्यातील आष्टी तालुक्यातील एका गावात 23 वर्षीय तरुणीचा मागील 10 ते 12 दिवसापूर्वी मृत्यू झाला होता. पीडित महिलेचा मृत्यू ब्रेन ट्यूमरने झाला असल्याचा दावा कुटुंबियांनी केला. मात्र मुलीवर अंत्यसंस्कार झाले त्यावेळी डॉक्टरांनी पोलिसांनी कुटुंबियांना मुलीला HIV असल्याचं सांगत कुटुंबियांनाही टेस्ट करून घेण्याचे सांगितले. पण गावात मात्र मुलीचा मृत्यू एड्स म्हणजेच HIVने झाल्याची अफवा पसरली. ज्या कुटुंबातील मुलीचा मृत्यू झाला त्या कुटुंबाच्या शेजारी उभं राहायलाही लोक तयार नाहीत. तसेच गावातील लोकांनी आपल्याबरोबर सर्व व्यवहार थांबवीत वाळीत टाकले असल्याचा दावा केला आहे. त्यामुळे पीडित कुटुंबाने जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले असून त्यांनी या विभागात तक्रारसुद्धा केली आहे. त्यामुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली. मुलीचा HIVमुळे मृत्यू झाल्याची खोटी माहिती पोलीस आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितल्याचा आरोप पीडित कुटुंबाने केला आहे. यामुळे समाजात बदनामी झाल्याचे कुटुंबाचे म्हणणे आहे. तसेच बदनामीमुळे घरातील महिलांनी 2 वेळा जीवन संपवण्याचाही प्रयत्न केल्याचा दावा त्यांनी केला आहे. सासरकडील मंडळींच्या सांगण्यावरून हा खोटा अहवाल आरोग्य विभागाने दिल्याचा आरोप पीडित कुटुंबाने केला असून तसेच याविषयी एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाल्यानंतर प्रशासनाने आम्हाला न्याय द्यावा अशी विनंती त्यांनी केली आहे. या प्रकरणी कुटुंबाच्या तक्रारीवरून आष्टी रुग्णालयातील डॉक्टर ढाकणे आणि पोलीस कर्मचारी बीट अंमलदार काळे यांच्या विरोधात तक्रार दाखल केल्याची माहिती समोर येते. तर वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सुरेश ढाकणे यांनी आपण असे काहीही सांगितले नसल्याचा निर्वाळा दिला आहे.